हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. मी आत्ता उडपीजवळच्या कब्बू बीचला आलेली आहे आणि हा इथून येण्याचा रस्ता आहे. असे असे आलो आहोत आम्ही आणि आता तुम्हाला मी इकडे बीच दाखवते. हा बघा, हा समोर खडक दिसतोय तुम्हाला. तर हा असा स्वच्छ आणि सुंदर असा बीच, खरंच सांगते, मोहून टाकतोय हा मनाला. इथली स्वच्छता खरंच मोहून टाकते. इथल्या प्रत्येक देवळात गेलात तरी तुम्हाला सगळीकडे अशी स्वच्छता, कुठे घाण नाही, कसंही काही फेकलंय, कसंही कोणी थुंकतंय, हा काहीही प्रकार नाही. त्यामुळे मला खरं सांगू का, एकंदरीत मी इथे आल्यानंतर हे सगळं मला खूप भावते, कारण त्या सगळ्याची आवड मलाही आहे अर्थात, त्याच्यामुळे असावं मला खूप आवडतं इथे प्रसन्नता. तुम्हाला दिसतंय का बीचवर कुठेही कचरा नाही आहे, सगळीकडे अशी स्वच्छता आहे. थोडा कोकणातला फील येतो, सॉरी गोव्याचा म्हणावं लागेल, कोकणातला नाही, प्रॉपर गोव्यातला इथे फील येतो आल्यानंतर. लाईट हाऊस आहे इथे या बाजूला दिसतंय. आणि इथे ही अशी बसण्यासाठी आसन व्यवस्था फार सुंदर केलेली आहे. अं, कडप्पे टाकलेले आहेत आणि त्याचं ते असं बसायला चेअर बनवलेल्या आहेत, अं, छोट्या आहेत, मोठ्या आहेत, बेंचेस आहेत असे ह्या प्रकारचे. खूप सुंदर आहे रचना सगळी आणि येणाऱ्या पर्यटकांसाठी खूप चांगली व्यवस्था देखील इथे पाहायला मिळाली. तर असा हा सुंदर बीच. आत्ता काही आम्ही बीचवर जाऊ शकत नाही, प्रखर ऊन आहे, इथलं ऊन मात्र सहन होत नाही, असहनीय आहे. पण समुद्र मात्र ना समोर जो दिसतो ना तो अगदी स्वच्छ वाटतोय. तिथलं पाणी सुद्धा खूप छान आहे. तर आता इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या भागात असंच काहीतरी घेऊन वेगळं तुमच्यासमोर येतेच आहे. Seema Phadke, bye bye.